आपल्याला धान उत्पादक बोनस जे आपले धानाचा बोनस जो आहे हा देखील आपण याची घोषणा करतोय. या शेतकऱ्यांना धान उत्पादक प्रति हेक्टरी 15,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय आपण घेतोय. ही 2 हेक्टर मर्यादित आपण प्रोत्साहनपर रक्कम या ठिकाणी बोनस देतोय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे धान उत्पादक शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनात हेक्टरी 15,000 रुपये या ठिकाणी अनुदान देणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेली होती. तर अखेर याचा शासन निर्णय काल दिनांक 24 फेब्रुवारी 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केल्यानंतर नेमकं याचा मंत्रिमंडळ निर्णय कधी होतो, शासन निर्णय कधी निघतो याकडे सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले असताना हा आता शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, सविस्तर शासन निर्णयाचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर चला सुरू करूयात आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2022-23 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांची धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 15,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक 24 फेब्रुवारी 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर नेमका शासन निर्णय काय आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे, सविस्तर माहिती पाहूयात. तर शासन निर्णय आहे की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2022-23 मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 15,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात येणार आहे. तर याकरिता आता कोणते शेतकरी पात्र आहेत ते पाहूयात. तर वरील अतिरिक्त प्रोत्साहनपर राशी केवळ पणन हंगाम 2022-23 मधील खरीप धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांकरिताच लागू राहील. म्हणजे ज्यांनी खरीप हंगाम 2022-23 मध्ये या ठिकाणी धान पिकवले असेल त्या शेतकऱ्यांना याचा प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळणार आहे. खरीप पणन हंगाम 2022-23 मधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम 2022-23 साठी धान भरडधान्य खरेदीबाबतच्या संदर्भातील शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसार शेतकऱ्यांची नोंदणी ही झाली असल्याची दक्षता घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता याकरिता जे पात्र शेतकरी असतील त्यांना कोणत्या अटी व शर्ती आहेत ते पाहूयात. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची खातरजमा करून जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ अनुदेय राहणार आहे. धान उत्पादक शेतकरी हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू असलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर नोंदणीकृत असला पाहिजे.
त्यानंतर प्रोत्साहनपर राशीस पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही आणि शेतकऱ्याने सादर केलेला सातबाराचा उतारा त्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रफळानुसार प्रोत्साहनपर राशीची रक्कम निश्चित करण्यात यावी. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीद्वारे आपल्या धान उत्पादनाची धान पिकाची जी आहे तर नोंदणी केलेली असेल तर त्यानुसारच ही रक्कम आता निश्चित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय काल दिनांक 24 फेब्रुवारी 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान माननीय मुख्यमंत्री यांनी घोषणा केलेली होती. अखेर शासन निर्णय या ठिकाणी आता आलेला आहे आणि आता लाभार्थ्यांना ही जो अनुदान आहे ते मिळण्यात आता कोणतीही अडचण जाणार नाही. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपण आजच्या या व्हिडिओ पाहिला. माहिती कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.